हर्षवर्धन सपकाळांवर पोलिसांनी पाळत ठेवल्याचा मोठा गंभीर आरोप Congress चे प्रवक्ते Atul Londhe यांनी केलेला आहे आणि त्यानंतर सपकाळ यांनी पोलीस अधिकाऱ्यांना झापल्याचा व्हिडिओही समोर आलेला आहे. सपकाळ यांनी पोलीस अधिकाऱ्यांना झापल्याचा हा व्हिडिओ आहे. Harshvardhan Sapkal यांच्यावर पोलीस पाळत ठेवत होते असा Congress च्या नेत्यांकडनं, प्रवक्त्यांकडनं आरोप होतोय आणि त्यानंतर हा व्हिडिओ समोर आलाय.
अडचण नाही. मी शांताश्रम जो ग्रँट रोड नाना चौकातला आहे तिथे राहतो.
हा हा
विद्यार्थी दशेपासून तिथे येणं जाणं आहे. प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून मी तिथेच राहतो.
हा हा
तुमच्या ठाण्याचा अंतर्गतच ते येते. मात्र तिसऱ्यांदा तिथे आपल्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी येऊन तिथे बिना परवानगी येतात, तिथे चौकशी वगैरे करतात.
हा.
चौकशी करायला कुठली अडचण नाही.
कोणाची चौकशी?
मात्र ही की इथे प्रेसवाले काय येतात, माझी आज तर तुमचा कर्मचारी हवालदार होता कोणी, हा मी ज्या खोलीत राहतो त्या खोलीत मी सकाळी उठलेला असताना माझ्यात म्हणजे घरात घातलेल्या कपड्यानिशी तो येऊन माझ्याच खोलीत येऊन उभा विचारतो की ते मीडियावाले आले होते का, काय होणार आहे, कशाला येणार आहे मीडियावाले. तो म्हटला तुम्ही आले आले कसे, तुम्ही पाळत का ठेवताय माझ्यावर?
हा.
तर हे अशा घटना या साहेब योग्य नाही आहे.
कधी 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 आले होते?
हे आज आला तर तुम्हीच मला विचारता, आज सकाळी आले होते ते, तुम्ही ठाणेदार आहात तिथले, तुम्ही पोलीस इन्चार्ज, स्टेशन इन्चार्ज आहात, अधिकारी आहात, आणि ते Gamdevi Police स्टेशनने सांगितलं.
हा हा.
असं असं येऊन साहेब बेडरूम पर्यंत म्हणजे झोपण्याच्या खोलीपर्यंत येऊन तुमचे कर्मचारी येऊन जर अशा पद्धतीने जर चौकशी करत असतील तर हे म्हणजे विरोधी पक्षांच्या म्हणजे आता त्याला संडास बाथरूमही दाखवलं
नाही, मी काही मी काही सांगितलेलं नाही, मी विचारतो.
नाही. सांगितलं तुम्ही का नाही सांगितलं हा विषय जो आहे हा पत्ता निराळा आहे. परंतु तुमच्या पोलीस स्टेशनच्या आता तुम्ही मला काहीच माहीत नाही आणि मला मी सांगितलं नाही असं जरी तुम्ही सांगत असला तरी हे आता उडवाउडवीच आहे ना.
हा
याची जबाबदारी शेवटी एक तिथे एका पक्षाचा पदाधिकारी राहत असताना जर तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये घटना घडली आणि मी तुम्हाला अधिकृतरित्या फोन करून जरी सांगतोय तर तुम्ही या संदर्भात पाठवलं नाही, माहीत नाही, या अशा प्रकारचा हो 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 हे माहिती घ्या ना, तुम्ही माहिती घ्या, चौकशी करा.
हा हा. नाही नाही, मी माहिती घेतो ना, काय म्हणजे नक्की आहे. हा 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 हा
त्याचा तो काही तो तुमचा डोमेनच आहे ना, तो बेसिक तुम्ही जे करताय करतो म्हणताय हे तुमचं कर्तव्यच आहे.
हा हा. हो हो.
त्यामुळे तुम्ही ते कर्तव्य बजावताना तुम्ही ते सांगण्याची आवश्यकता नाही. पण याला थेट स्वरूपामध्ये मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि इथे तुम्ही जबाबदार आहात ना. आणि असं कसं येऊ शकतो एखाद्या माणसाच्या खोलीमध्ये येऊन एखाद्या भारतीय नागरिकांच्या राहत असणाऱ्या खोलीत न विचारता डायरेक्ट घुसून जर त्या ठिकाणी ते चौकशी करत असतील की मीडियावाले आले का, इथे काय होणार आहे, इथे कसे, इथे कोण कोण येतं, अशी जर प्रश्न विचारल्या जात असतील, त्यांनी तुमच्या कर्मचाऱ्यांनी काही तिथे मिसबिहेव नाही केलं, त्यांनी प्रश्नच विचारले.
हम्म, हम्म, हम्म.
हा, पण ते असे what is दिस, म्हणजे हे काय चाललंय?
आणि ही ही पहिली ही पहिली घटना नाही आहे, ही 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 तिसऱ्यांदा झालं म्हणून तुम्हाला फोन केला मी. शांता.
तर Harshvardhan Sapkal यांच्यावर पोलिसांची पाळत असल्याचा गंभीर आरोप Congress चे प्रवक्ते Atul Londhe यांनी केलेला होता. पोलीस बेडरूम पर्यंत गेले, पोलिसांना सपकाळांना दरडावल्याचा आरोप Atul Londhe यांनी केलाय. सर्वोदय आश्रमामधल्या सपकाळांच्या वास्तव्यावेळी त्यांच्यावर पाळत ठेवण्यात येते. फडणवीसांच्या सांगण्यावरून आयुक्त पाळत ठेवतायत का, असा सवालही लोंढेंनी उपस्थित केलाय. नितीन गडकरी, जितेंद्र आव्हाडांवरही अशीच पाळत होती, असाही आरोप लोंढेंनी केलाय.
गेल्या काही काळामध्ये सातत्यानं मुंबई Gamdevi Police स्टेशनच्या हद्दीतले पोलीस तिथे जाऊन बेडरूममध्ये न विचारता बघतात की इथे काय चालू आहे. ते आर एस एसचं कार्यालय नाही. तिथे जाऊन अशा पद्धतीनं स्नूपिंग करणं, अशा पद्धतीनं व्हिजिलन्स करणं, काय Devendra Fadnavis आपण सांगितलं का हे की Deven Bharti स्वतःच्या मनाने करतायत? एखाद्या पोलिसाची एवढी हिंमत कशी होते? आज तर प्रदेशाध्यक्ष स्वतः होते आणि ते साधे असल्यामुळे कदाचित त्या पोलिसाच्या लक्षात आलं नाही आणि तो त्यांना दरडावून सांगत होता की इथे मीडिया कशाला येतो, इथे काय होतं, बेडरूममध्ये शिरला. हे जे धंदे आहे ना, हे धंदे बंद करा.